केदारनाथ ज्योतिर्लिंग मंदिर. केदारनाथ मंदिर स्वयंभू असून हे अतिप्राचीन काळातील निर्माण झाले आहे. या भगवान शंकराचे अस्तित्व असून हिंदूसाठी केदारनाथ मंदिर हे भगवान शंकराचे हे मंदिर प्रसिद्ध आहे. हे मंदिर भारत देशाच्या उत्तराखंड राज्यातील केदारनाथ गावात मंदाकिनी नदीच्या काठावर बांधले गेले आहे. केदारनाथ हिंदू धर्मातील सर्वात पवित्र स्थानांपैकी एक असून ते बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक तसेच पंचकेदार व छोट्या तीर्थक्षेत्रांपैकी एक मानले जाते. हिमालय पर्वतामध्ये स्थित असलेल्या केदारनाथ मंदिराची निर्मिती पांडवांनी केली तर आद्य शंकराचार्यांनी ह्या मंदिराचे पुनरुज्जीवन केले असे मानण्यात येते. केदारनाथ सर्व ज्योतिर्लिंगांपैकी सर्वाधिक उंचीवर स्थित असून येथे भेट देण्यासाठी केवळ पायवाट अस्तित्वात आहे. गौरीकुंडहून चौदा किलोमीटर आठ पूर्णांक सात मैल लांबीचा खडतर प्रवास करूनच केदारनाथ मंदिराचे दर्शन घेता येते. हे मंदिर अक्षय तृतीया ते कार्तिक पौर्णिमा ह्या कालावधीमध्येच खुले असते व हिवाळ्यामध्ये येथील देवांच्या मूर्ती उखीमठ ह्या स्थानवर आणल्या जातात व तेथेच पूजल्या जातात. दोन हजार तेरा साली उत्तराखंडमध्ये आलेल्या विध्वंसक पुरामध्ये केदारनाथ गाव पूर्णपणे वाहून गेले व मंदिर परिसराचे देखील मोठे नुकसान झाले. परंतु दगडी केदारनाथ मंदिराला मात्र धक्का पोचला नाही. ऋषिकेशपासून दोनशे तेवीस किमी एकशे एकोणचाळीस मैल तीन हजार पाचशे त्र्याऐंशी मीटर अकरा हजार सातशे पंचावन्न फूट उंचीवर गंगेची उपनदी मंदाकिनी नदीच्या किनाऱ्यावर असलेले हे मंदिर अज्ञात तारखेची दगडी इमारत आहे. मूळ केदारनाथ मंदिर कोणी व केव्हा बांधले हे निश्चित नाही. केदारनाथ या नावाचा अर्थ क्षेत्राचा स्वामी आहे. हे संस्कृत शब्द केदार फील्ड आणि नाथ प्रभूपासून आले आहे. काशी केदारा महात्म्य या मजकुरात असे म्हणले आहे की मुक्तीचे पीक येथे उगवते म्हणून त्याला असे म्हणतात. गढवाल प्रदेश भगवान शिव आणि पंचकेदार मंदिरांच्या निर्मितीशी संबंधित अनेक लोककथा सांगितल्या जातात. पंचकेदार बद्दलची एक लोककथा पांडवांशी संबंधित आहे, जे हिंदू महाकाव्य महाभारताचे नायक आहेत. महाकाव्य कुरुक्षेत्र युद्धात पांडवांनी त्यांच्या चुलत भावांचा कौरवांचा पराभव केला आणि त्यांचा वध केला. त्यांनी युद्धादरम्यान भ्रातृहत्या, गोत्रहत्या आणि ब्राह्मणहत्या ब्राह्मण पुजारी वर्ग केल्याच्या पापांचे प्रायश्चित करायचे होते. अशा प्रकारे त्यांनी त्यांच्या राज्याचा लगाम त्यांच्या नातेवाईकांकडे सोपविला आणि भगवान शिवाच्या शोधात आणि त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी निघून गेले. प्रथम ते वाराणसी काशी या पवित्र शहरात गेले, ज्याला शिवाचे आवडते शहर मानले जाते आणि काशी विश्वनाथ मंदिरासाठी ओळखले जाते.
परंतु शिवाला त्यांना टाळायचे होते, कारण तो कुरुक्षेत्र युद्धातील मृत्यू आणि अप्रामाणिकपणामुळे खूप संतापला होता आणि त्यामुळे पांडवांच्या प्रार्थनेबद्दल ते असंवेदनशील होते. म्हणून त्याने बैलाचे अर्थात नंदी रूप धारण केले आणि गढवाल प्रदेशात लपले. वाराणसीत शिवन सापडल्याने पांडव गढवाल हिमालयात गेले. भीम, पाच पांडव बंधूंपैकी दुसरा, नंतर दोन पर्वतांवर उभे राहून शिवाचा शोध घेऊ लागला. त्याने गुप्तकाशी जवळ एक बैल चरताना पाहिला. लपलेली काशी हे नाव शिवाच्या लपविण्याच्या कृतीवरून आले आहे. भीमाने तो बैल शिव असल्याचे लगेच ओळखले. भीमाने बैलाला शेपटीने आणि मागच्या पायांनी पकडले. पण बैलाचे रूप असलेला शिव जमिनीत अदृश्य होऊन नंतर काही भागांमध्ये पुन्हा प्रकट झाला. केदारनाथमध्ये कुबड उंचावत, तुंगनाथमध्ये हात दिसला, रुद्रनाथमध्ये दिसणारा चेहरा, मध्यमहेश्वरमध्ये नाभी आणि पोट पृष्ठभाग आणि केस दिसले. कल्पेश्वरमध्ये पांडवांनी हे पाच वेगवेगळ्या रूपात पुन्हा प्रकट झाल्यामुळे प्रसन्न झाले. त्यांनी शिवाची पूजा व पूजा करण्यासाठी पाच ठिकाणी मंदिरे बांधली. कथेचा एक प्रकार भीमाला केवळ बैल पकडण्याचे श्रेय देत नाही, तर त्याला गायब होण्यापासून थांबवतो. परिणामी बैलाचे पाच तुकडे केले गेले आणि हिमालयातील गढवाल प्रदेशातील केदारखंडातील पाच ठिकाणी तो दिसला. पंचकेदार मंदिरे बांधल्यानंतर पांडवांनी मोक्षासाठी केदारनाथ येथे ध्यान केले, यज्ञ अर्थात अग्नियज्ञ केला आणि नंतर महापंथ, ज्याला स्वर्गरोहिणी देखील म्हणले जाते, या स्वर्गीय मार्गाने स्वर्ग किंवा मोक्ष प्राप्त केला. केदारनाथ, तुंगनाथ आणि मध्यमहेश्वर मंदिरे सारखीच दिसणारी पंचकेदार मंदिरे उत्तर भारतीय हिमालयीन मंदिर स्थापत्य रचनेत बांधलेली आहेत. पंचकेदार मंदिरांमध्ये भगवान शिवाच्या दर्शनाची यात्रा पूर्ण केल्यानंतर भगवान विष्णूचे बद्रीनाथ मंदिरात दर्शन घेणे हा एक अलिखित धार्मिक विधी आहे. भक्ताने अंतिम पुष्टिकारक पुरावा म्हणून भगवान शिवाचा आशीर्वाद मागितला आहे. पांडव आणि कुरुक्षेत्र युद्धाचा वृत्तांत देणाऱ्या महाभारतात केदारनाथ नावाच्या कोणत्याही ठिकाणाचा उल्लेख नाही. केदारनाथचा सर्वात जुना संदर्भ स्कंद पुराणात इसवेवे शतक आढळतो, ज्यात गंगा नदीच्या उगमाचे वर्णन करणारी कथा आहे. मजकुरात केदारा, केदारनाथ हे ठिकाण असे आहे जेथे शिवाने आपल्या मॅट केलेल्या केसांमधून पवित्र पाणी सोडले होते. माधवाच्या संक्षेपाशंकरविजयावर आधारित हगिओग्राफीनुसार आठव्या शतकातील तत्त्वज्ञ आदि शंकराचा मृत्यू केदारनाथजवळील पर्वतांवर झाला. आनंदगिरीच्या प्राचीना शंकरविजयावर आधारित इतर हागिओग्राफी जरी कांचीपुरम येथे मरण पावल्याचे सांगतात.
शंकराच्या कथित मृत्यूचे ठिकाण दर्शविणाऱ्या स्मारकाचे अवशेष केदारनाथ येथे आहेत. बाराव्या शतकापर्यंत केदारनाथ निश्चितपणे एक प्रमुख तीर्थक्षेत्र होते, जेव्हा गहाडवाला मंत्री भट्ट लक्ष्मीधर यांनी लिहिलेल्या कृतकल्पतरूमध्ये त्याचा उल्लेख आहे. केदारनाथ तीर्थ पुरोहित हे या प्रदेशातील प्राचीन ब्राह्मण आहे. त्यांचे पूर्वज ऋषीमुनी नरनारायणाच्या काळापासून लिंगाची पूजा करत आहे. पांडवांचा नातू राजा जन्मेजय याने त्यांना या मंदिराची पूजा करण्याचा अधिकार दिला आणि तेव्हापासून ते यात्रेकरूंची पूजा करत आहे. इंग्लिश गिर्यारोहक एरिक शिप्टन याने एक हजार नऊशे सव्वीस नोंदवलेल्या परंपरेनुसार अनेक शेकडो वर्षांपूर्वी एक पुजारी केदारनाथ आणि बद्रीनाथ या दोन्ही मंदिरांमध्ये सेवा करत असे, दोन्ही ठिकाणी दररोज प्रवास करत असे. जय जय केदारनाथ. केदारनाथ ज्योतिर्लिंग मंदिर बाबतची ही कथा आवडली तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या गावोगावचे मंदिरे या यूट्यूब चॅनेलवर.